नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गायत्री, Gayatri Online Academy या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की ऑगस्ट एंडिंगला म्हणजे या आठवड्यात पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे, बरोबर आहे. आणि सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरायला सुद्धा सुरुवात होणार आहे आणि ऑक्टोबर मध्ये तुमची मैदानी चाचणी म्हणजेच ग्राउंड सुद्धा असू शकतं. आणि त्या अनुषंगाने आपल्याला या पोलीस भरतीच्या एकदम हात धुवून मागे लागायचं आहे, कारण महाराष्ट्रातील तमाम मुलं जे आहेत ते पोलीस भरतीसाठी फार डेडिकेटेड असतात, बरोबर आहे ना. कारण प्रत्येकाचं स्वप्न असतं की अंगावर वर्दी असावी आणि पोलीस भरतीचा सिलेबसचा जर विचार केला तर खरंच इझी आहे, ट्रॅक करू शकता. फक्त तुम्हाला मैदानी चाचणी आणि तुमचा लेखी पेपर या दोन्ही गोष्टीकडे तुम्हाला फोकस करावा लागणार आहे. आणि आपण सुद्धा याच गोष्टीसाठी प्रयत्न करत आहोत. भरपूर दिवसापासून आपण पीवायक्यू सिरीज चालू केलेली आहे आणि ती पीवायक्यू सिरीज स्पेशली पोलीस भरतीला डेडिकेटेड होती, बरोबर आहे. चला तर मग जराही वेळ न वाया घालवता आज सुद्धा आपण पीवायक्यू बघणार आहोत. आजचे पीवायक्यू खूप खास आहे. पहिली गोष्ट, आजच्या पीवायक्यू वरून तुम्हाला पोलीस भरतीच्या पेपरची लेवल कळणार आहे, बरोबर आहे. कारण आजपर्यंतचे जे पीवायक्यू घेतले ते पोलीस भरतीचे होते प्लस मिक्स एक्झामचे होते, बाकी एक्झाम मध्ये सुद्धा विचारलेले होते. पण आजचे जे पीवायक्यू आहेत ते स्पेशली धुळे जिल्हा पोलीस शिपाई दोन हजार चोवीस चे पीवायक्यू आहे, ठीक आहे. त्यामुळे आजचे प्रश्न खूप खास आहे आणि तुमच्या मनातील भीती काढण्यासाठी आजचे प्रश्न खरंच खूप खास असणार आहे, कारण तुम्हाला समजणार की नाही, पोलीस जी भरती आहे ती आपण इझिली ट्रॅक करू शकतो. आपल्या मनातून मराठीची भीती निघणार, तुमच्या मनातून गणिताची सुद्धा भीती निघणार. मग राहिलं काय, सामान्य विज्ञान आणि आपलं पोलीस भरती म्हणजे तुमचा जो मैदानी चाचणी असते ती, मग ती तर तुम्हाला आता करावी लागणार आहे, ठीक आहे. आणि कॉम्पिटिशन टफ असणार आहे, त्यामुळे तुम्ही अभ्यास एकदम छान पद्धतीने करायचा आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भरपूर वेळ घेतला पण हे सांगणं ही गरजेचं होतं, ठीक आहे. चला तर लगेच बघूया पहिला प्रश्न. सगळ्यांना माहिती आहे, धुळे जिल्हा पोलीस शिपाई दोन हजार चोवीस चे पीवायक्यू आहे. पीवायक्यू एकदम खास असणार आहे. पीवायक्यू ची लेवल कशी आहे ती तुम्ही बघून घ्या. त्या लेवल वरून तुम्हाला समजेल की आपल्याला अभ्यास करणं खूप सोपं आहे, आपल्या मनातून भीती निघणार आहे आणि सोबतच प्रत्येक प्रश्न एकदम इझी पद्धतीने विचारला जातो, फार कन्फ्युजिंग नसतो. त्याच्यामुळे तुम्ही इझिली ट्रॅक करू शकता. हा आत्मविश्वास तुमचा तुम्हाला येणार आहे आणि तुमचा आत्मविश्वास सुद्धा वाढणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न सगळ्यांना स्क्रीनवरती दिसतोय रे. महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार कोणाला म्हणतात? संत नामदेव, संत तुकाराम, संत एकनाथ की बाबा महाराज सातारकर? कोणाला म्हणतात? महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार जे आहेत ते संत नामदेव यांना म्हटल्या जातं, ठीक आहे. इंक बदलायची का पेनाची?
कुणाला म्हटलं जातं? संत नामदेव यांना महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार असं म्हटलं जातं. चला तर जराही दम न खाता लगेच दुसरा प्रश्न बघूया. ती, ते हे सर्वनामाचे कोण हे कोणत्या सर्वनामाचे प्रकार आहेत असं विचारलेलं आहे. बरोबर आहे. सामान्य सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, दर्शक सर्वनाम की पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय, तर त्यालाच आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? पर्सनल प्रोनाउन. ठीक आहे. आणि सर्वनाम म्हणजे प्रोनाउन. आता तुम्हाला इंग्लिशचं काही काम नाही, पण तरी माहितीसाठी सांगते. आता पुरुषवाचक म्हणजे काय, जे व्यक्तीसाठी वापरलं जातं त्याला पुरुषवाचक, जे दाखवण्यासाठी वापरलं जातं ते दर्शक. प्रश्नार्थक म्हणजे काय, तर जिथे प्रश्न विचारण्यासाठी वापरलं जातं ते प्रश्नार्थक सर्वनाम. बघा रे, आपण काय म्हणतो, ते पुस्तक, बरोबर आहे, ती इमारत, हा मुलगा, म्हणजे दाखवण्यासाठी वापरत आहे. मग जेव्हा तो, हा, ती, ते हे जे सर्वनाम आहे हे आपण एखादी गोष्ट दाखवण्यासाठी वापरतो, यालाच म्हणतात दर्शक सर्वनाम. यालाच काय म्हणतात? दर्शक सर्वनाम. यालाच इंग्लिशमध्ये डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन असं म्हणतात. काय म्हणतात? Demonstrative pronoun. Clear आहे? समजते सगळ्यांना? चला, प्रश्न कळलेला आहे आणि प्रश्नाची लेवल इझी आहे हे तुम्हाला समजत आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही इझिली ट्रॅक करू शकता. थोडे प्रयत्न करा, शंभर टक्के खात्री देते तुमचा पेपर निघणार. क्लिअर? केलेले उपकार न जाण न जाणणारा, केलेले उपकार न जाणणारा याला काय म्हणतात? याला कृतज्ञ म्हणतात, कृतघ्न म्हणतात, कृतद्वेष म्हणतात की कृतकार म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे कृतघ्न. काय आहे? कृतघ्न. आणि कृतज्ञ म्हणजे काय? तर मग केलेले उपकार जाणणारा, केलेले उपकार जाणणारा याला म्हणतात कृतज्ञ. आणि कृतघ्न म्हणजे केलेले उपकार न जाणणारा. ठीक आहे, एखाद्याने त्याच्यासाठी काहीतरी मदत केली, हे केलं आणि तो विसरून गेला, त्यालाच म्हणतो आपण कृतघ्न. नेक्स्ट क्वेश्चन बघा, भालचंद्र नेमाडे यांनी कोसला ही कादंबरी लिहिली. तर कोसला या शब्दाची जात ओळखायची आहे. कुठल्या शब्दाची? कोसला. आता कोसला हा शब्द कर्ता आहे, कर्म आहे, विशेष नाम आहे की सामान्य नाम आहे? बघा रे, कर्ता कोण? जो ज्याने क्रिया केली तो कर्ता. कर्म काय? ज्याच्यावर क्रिया झाली ते कर्म. खूपदा सांगून गेले. बघा ना, जर कादंबरी म्हटलं असतं तर कादंबरी झालं असतं सामान्य नाम, कारण कादंबरी एकच आहे काय खूप साऱ्या कादंबऱ्या आहेत, बरोबर आहे. पण त्यांनी पर्टिक्युलर नाव दिलेलं आहे की कोसला ही कादंबरी, तर कोसला काय येणार आहे? विशेष नाम येणार आहे. कोसला काय येणार आहे? विशेष नाम.
ठीक आहे, लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो? छान आहे ना रे प्रश्न, एकदम मॉडरेट लेवल आहे, तुम्हाला आरामात समजतात. आणि मला तर असं वाटतं की मराठीमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स मिळवणं तुमच्यासाठी काहीही कठीण नाही. जर या टाईपचे पेपर येत असेल, या टाईपचे प्रश्न येत असेल, कारण आपण यापेक्षा हार्ड लेवलचे क्वेश्चन फेस केलेले आहे, बरोबर आहे. चला तर वळूया लगेचच नेक्स्ट क्वेश्चन कडे. तो खेळताना पडला या वाक्याची उद्गारार्थी वाक्य बनवायचे. ठीक आहे, आता बघा रे, उद्गारार्थी वाक्याच्या शेवटी काय असतं? उद्गारार्थी चिन्ह असतं किंवा एखादा उद्गारवाचक शब्द असतो आणि त्या उद्गारवाचक शब्दासमोर एकतर शब्द असेल किंवा वाक्य असेल आणि त्यासमोर उद्गारवाचक चिन्ह असतं, बरोबर आहे. आता तो खेळताना पडला हे एक स्टेटमेंट आहे आणि इथे उद्गारवाचक चिन्ह दिलेलं आहे, हे चुकीचं आहे. तो खेळला म्हणून पडला हे पण नाही. अबब तो खेळला तो खेळताना पडला हे पण येणार नाही. आता बघा रे, आपण काय म्हणतो, तो खेळताना पडला, आपण हळहळ व्यक्त करतो, आपल्याला थोडा एखाद्याला तुमचा मित्र पडला, ठीक आहे, खूप जवळचा असेल तर तुम्हाला त्रास होतो की अरे यार तो पडायला नको होता, बरोबर आहे. पण तो तुमचा मित्र नसेल आणि तुमच्यासोबत त्याची काहीतरी दुश्मनी असेल तर तुम्ही म्हणता बरं पडला, बरोबर आहे, असं म्हणता ना. पण खेळताना पडलाय म्हणजे आपण दुःख व्यक्त करतोय, आपण हळहळ व्यक्त करतोय. मग अरे रे खेळताना खेळताना पडला तो, म्हणजे अरे रे इथे पण आलेला आहे, इथे पण आलेला आहे, मग हे काय झालं? उद्गारवाचक वाक्य झालं. तसं तर उद्गारवाचक वाक्याचं उद्गार चिन्ह सगळ्याच वाक्यामध्ये होतं, पण त्या वाक्याचं तो खेळताना पडलं पडला या वाक्याचं उद्गारवाचक उद्गारवाचक वाक्य काय येणार आहे? अरे रे खेळताना पडला तो. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा विद्यार्थी मित्रांनो, गायीने गवत खाल्ले यातला प्रयोग ओळखायचा आहे. आता गायीने खाणारी कोण? बघा मी वारंवार वारंवार हे सांगते, तर तुम्हाला असं वाटत असेल काय मॅडम किती बोर करताय तुम्ही, बरोबर आहे ना. पण प्रयोग खरंच महत्वाचा आहे आणि एकदम इझी प्रयोग विचारलेला आहे, एकदम सिंपल स्टेटमेंट आहे, गायीने गवत खाल्ले, प्रयोग ओळखायचा आहे. खाणारी कोण? गाय. मग ही कोण झाली रे? कर्ता, बरोबर आहे. नेक्स्ट, खाल्ले काय? गवत, म्हणजे खाण्याची क्रिया गवतावर झालेली आहे, म्हणजे हे काय झालं? कर्म. मग इथे म्हटलेलं आहे कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग, सकर्मक प्रयोग की अकर्मक प्रयोग. आता अकर्मक प्रयोग तर येणार नाही, हे ऑप्शन इथेच कट होतंय. का बरं? कारण काय आहे की खाल्ले काय, कर्म आलेलं आहे ना वाक्यामध्ये, मग ज्या वाक्यामध्ये कर्म येतं त्याला अकर्मक म्हणू शकतो का नाही, मग हे ऑप्शन कट झालं. आता बघा रे, गवत खाल्ले, मी म्हटलं गवत खाल्ले, पण मी लिहिलं चारा, काय येणार? चारा खाल्ले म्हणतो की चारा खाल्ला म्हणता? चारा खाल्ला म्हणजे कर्मानुसार, कर्मानुसार काय होत आहे? क्रियापद बदलत आहे. कर्मानुसार क्रियापद बदलते म्हणजे यालाच म्हणता तुम्ही कर्मणी प्रयोग. काय म्हणता याला? कर्मणी प्रयोग. सोबतच ही काय आहे? गाय. म्हणजे गाय कोण झाली? कर्ता. कर्त्याला काय लागलेला आहे? नेहा प्रत्यय लागलेला आहे. नेहा प्रत्यय लागलेला आहे, बरोबर आहे. म्हणजे जेव्हा कर्त्याला प्रत्यय लागलेला असतो, वाक्यामध्ये कर्म असतं आणि कर्मानुसार क्रियापद बदलतं, तेव्हा त्याला कर्मणी प्रयोग असं म्हटलं जातं. क्लिअर आहे? बघा वाक्य छोटंसं होतं पण त्या वाक्यावरून मी जवळपास भरपूर कन्सेप्ट क्लिअर केलेल्या आहे, बरोबर आहे. आणि मी नेहमी सांगत असते की प्रश्न खास आहे पण प्रश्नासोबत प्रश्नाबरोबरचं विश्लेषण बघा. प्रत्येक प्रश्नासोबत तुम्ही त्याचं विश्लेषण बघा, त्या विश्लेषणामुळे तुमचे मागचे पुढचे तीन चार प्रश्न कव्हर व्हायला मदत होते. आणि PYQ जे असतात ना ते फक्त एक प्रॅक्टिस सेशन म्हणून घेतलं जातं, कारण तुम्हाला हे अख्खेच्या अख्खे प्रश्न असे येणार नाही किंवा ह्यातला एकही प्रश्न येणार नाही, पण या टाईपचे प्रश्न येतील, बरोबर आहे ना. यावेळेस काय विचारलं? कर्तरी कर्मणी प्रयोग विचारला, नेक्स्ट टाइम कर्तरी प्रयोग विचारतील, हा फरक असतो. आणि मी जेव्हा सांगते तेव्हा काय होतात, भरपूर कन्सेप्ट क्लिअर होतात, म्हणून विश्लेषण काय असतं, जास्त महत्वाचं असतं. चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा उत्साह खूप छान आहे, कारण प्रत्येकाने मनात ठासलेलं आहे की मला वर्दी मिळवायचीच आहे, मग या वर्दीसाठी गर्दी करायचीच आहे. चला तर नेक्स्ट क्वेश्चन याच उत्साहात आपल्याला बघायचा आहे. स्क्रीनवरती प्रश्न दिसतोय, काय प्रश्न आहे रे सांगा. कपाट या शब्दाचे लिंग ओळखायचे आहे, बरोबर आहे. लिंग कशावरून ओळखतात माहिती आहे सगळ्यांना? कुठले कुठले लिंग आहे? कर्म सॉरी स्त्रीलिंग, पुल्लिंग की नपुसक लिंग, बरोबर आहे, असं विचारलेलं आहे. आणि कर्तरी. तर आता बघा कपाट या शब्दाचे लिंग ओळखायचे. जेव्हा आपण एखादी गोष्ट म्हणतो ती, तेव्हा ते काय असतं? स्त्रीलिंगी असतं. जेव्हा आपण एखादा शब्द सांगण्यासाठी म्हणतो तो, तर ते काय असतं? पुल्लिंग असतं. आणि जेव्हा आपण ते म्हणतो, ते सांगण्यासाठी आपण एखादी गोष्ट ते वापरतो, तेव्हा ते नपुसक लिंगी असतं. काय असतं? नपुसक लिंगी. ठीक आहे. आता बघा तुम्ही ती कपाट म्हणता का रे? नाही. तो कपाट म्हणता का? नाही. ते कपाट. काय म्हणता? ते कपाट, बरोबर आहे. कपाटासाठी तुम्ही ते कपाट हे वापरता, मग कपाट काय असणार आहे? नपुसक लिंगी असणार आहे. आता ती, ती गाय, बरोबर आहे. ती अलमारी, अलमारी म्हटलं तर ती अलमारी म्हणतात, ते अलमारी म्हणता का? नाही. तो अलमारी म्हणता का? नाही. आता तो म्हणे पुल्लिंग, तो डबा, बरोबर आहे. तो चारा, मग चारा झालं, डबा झालं, ते चारा म्हणता का? नाही. ती चारा म्हणता का? नाही. तो डबा, तो चारा म्हणजे हे काय आहे? पुल्लिंग आहेत हे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, समजलाय कपाट या शब्दाचं लिंग नपुसक लिंगी येतंय आणि कपाटाला आपण ते कपाट असं वापरतो, बरोबर आहे ना दर्शवताना. चला तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. ठीक आहे, आता तुम्हाला जो हे आहे काय म्हणते, सगळे टॉपिक तर कव्हर करायचीच आहे मराठी व्याकरणासाठी, पण तुम्हाला शब्दार्थ या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. कारण कधी कधी काय होतं, एखाद्या शिफ्टला एखाद्या पेपरला जवळपास चार ते पाच शब्द येतात आणि त्याचे अर्थ, त्याचे विरुद्ध अर्थ असं येतं. मग अशा वेळेस तुम्हाला शब्दांकडे पण लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे, आणि यासाठी मी तुम्हाला बेस्ट हे सांगेल की मोरा वाळंबेचं जे शब्दार्थ आहे त्याच्यामध्ये सगळे शब्द कव्हर झालेले आहेत, ते तुम्ही आरामात वापरू शकता आणि त्यामधून तुमचं मराठी शब्दार्थ आणि पूर्ण व्याकरण एकंदरीत सगळं सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही मोरा वाळंबे यूज करा. ठीक आहे, चला कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे राजीव. काय आहे? राजीव. बघा नवीन शब्द आलेला आहे कमळ या शब्दासाठी. आणखी एक शब्द आहे पद्म, पंकज. हे शब्द कशासाठी वापरले जातात? हे शब्द वापरले जातात कमळ या शब्दासाठी. ठीक आहे, चला तर विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन बघूया. मध गोड असते, विशेष नाम ओळखायचं आहे. ठीक आहे, मग विशेष नामाचा इथे प्रकार ओळखायचा आहे. कुठला प्रकार आहे? विशेषणाचा. सॉरी, इथे विशेषण पाहिजे, विशेषण, विशेषणाचा प्रकार ओळखायचा होता इथे. ठीक आहे, बघा रे, मध गोड असते. पहिली गोष्ट तर यातलं विशेषण कुठलं आहे? गोड. गोड काय झालं? विशेषण झालं. आता गोड हे विशेषण काय सांगतं? गुण सांगतं, संख्या सांगतं, धातू सांगतंय की भाव सांगतंय? बघा गोड हे जे विशेषण आहे हे मध, मधाचा गुण सांगतंय. मधाचा गुण कुठला आहे रे? गोड आहे, बरोबर आहे. मग यालाच म्हणतात गुणवाचक विशेषण. यालाच काय म्हणतात? गुणवाचक विशेषण. समजतंय विद्यार्थी मित्रांनो? चला नेक्स्ट क्वेश्चन लगेच बघूया. रमेश आंबा खात असे, काळ ओळखायचा आहे. बघा रे, रमेश आंबा खातोय का? नाही. खाईल का? नाही. मग खात असे म्हणजे खाईल का रे? नाही. खाईल असं म्हटलंय का? नाही. म्हणजे भविष्यकाळ हे येणार नाही. ठीक आहे, आता रमेश आंबा खातोय का? नाही, म्हणजे वर्तमान काळ येणार नाही आणि वर्तमान काळाचं ऑप्शन सुद्धा नाहीये. रमेशने आंबा खाल्ला असं जर असतं तर ते झालं असतं साधा भूतकाळ, पण रमेशने आंबा खाल्ला असं म्हटलं नाही म्हणजे साधा भूतकाळ येणार नाही. आता खात असे याच्यामध्ये संयुक्त क्रियापद आलेलं आहे. काय आलेलं आहे? संयुक्त क्रियापद. येते सगळ्यांच्या लक्षात?
खात असे हे दोन क्रियापद आहे. आणि म्हणजे याचाच अर्थ काय होतोय की रमेश कधीतरी आंबा भूतकाळात खायचा आणि ती क्रिया तो करत आलेला होता, म्हणून त्याला म्हणतात रीती भूतकाळ. काय म्हणतात? रीती भूतकाळ. समजते विद्यार्थी मित्रांनो? नेक्स्ट क्वेश्चन लगेच बघूया. विद्यार्थी मित्रांनो, हत्ती या शब्दाचे अनेक वचन ओळखायचे. ठीक आहे, आता हत्तीणी, हत्या की हत्तीस की हत्ती. ठीक आहे, तर हत्ती या शब्दाचं अनेक वचन होत नाही. तुम्ही एक पाहिलं तरी हत्ती पाहिला असं म्हणता, दहा बघितले तरी हत्तीच बघितलं असं म्हणता. असं म्हणता की हत्या बघितला रे, नाही, हत्या बघितला असं म्हणत नाही. किंवा असं म्हणता का हत्तीच बघितले मी, नाही. म्हणजे तुम्ही एक बघितलंय तरी हत्ती बघितला असं म्हणता, तुम्ही वीसही बघितले तरी तुम्ही असंच म्हणता मी वीस हत्ती पाहिले, बरोबर आहे, मी वीस हत्ती बघितले. म्हणजे हत्ती या शब्दाचं अनेक वचन हत्ती एवढंच होतं. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, समजतंय? काय येणार उत्तर? हत्ती. काय येणार आहे? हत्ती. नेक्स्ट क्वेश्चन बघा, दाट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे तुम्हाला. दाट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो विरळ. काय येतो? विरळ. ठीक आहे, लक्षात येत आहे? सोपा शब्द आहे. आणि बघा हे सगळे प्रश्न आपण बाराव्या प्रश्नापर्यंत आलेलो आहे आणि हे सगळे प्रश्न धुळे जिल्ह्यातील पोलीस शिपाई या पदासाठी दोन हजार चोवीस मध्ये जी एक्झाम झाली त्यामध्ये विचारलेले आहेत. म्हणजे प्रश्न बघा, तुम्ही लेवल बघू शकता. प्रश्न बघितल्यानंतर, प्रश्न सॉल्व्ह केल्यानंतर, हे सेशन बघितल्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स शंभर टक्के वाढणार आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला एक आत्मविश्वास येईल, यार माझा अभ्यास यापेक्षा छान आहे, मी यापेक्षा छान पद्धतीने करतोय. ठीक आहे, या आधी मॅडमनी घेतलेले पीवायक्यू यापेक्षा टफ लेवलचे होते, म्हणजे मी आरामात पोलीस भरती क्लिअर करू शकतो. ठीक आहे, फक्त फोकस करा. आपल्याला मैदानी चाचणी काढायची आहे आणि लेखी पेपर काढायचा आहे. लेखी पेपर काढण्यासाठी पूर्णपणे माझी मदत तुम्हाला असणार आहे. तुम्ही छान पद्धतीने रिस्पॉन्स द्यायला विसरू नका. डोंगर पोखरून उंदीर काढणे या म्हणीचा अर्थ विचारलेला आहे. बघा रे, डोंगर केवढा असतो? भला मोठा डोंगर असतो. त्यानंतर उंदीर केवढासा असतो? छोटासा उंदीर असतो. म्हणजे डोंगर पोखरल्यानंतर फक्त हाताला काय लागला? उंदीर लागला. म्हणजे मग याचा अर्थ काय ना, डोंगरावरून उंदराला पकडणे असं होईल का, की डोंगरावर उंदीर राहतो असं होईल, की कष्ट करणे होईल? तर याचा अर्थ आहे खूप कष्ट करून, खूप कष्ट करून थोडे फळ मिळवणे, किंवा खूप मोठी मेहनत करताय आणि पैसा अगदी थोडा मिळतोय आपल्या भाषेत, तर यालाच म्हणतात डोंगर पोखरून उंदीर काढणे. समजते विद्यार्थी मित्रांनो? प्रश्न खूप छान आहे. प्रश्नाचा प्रत्येक प्रश्नाचा अर्थ समजून घ्या, प्रत्येक प्रश्नाची लेवल चेक करा आणि स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. एवढं जिद्दीला पेटायचं आहे की जोपर्यंत अंगावर वर्दी चढत नाही तोपर्यंत मी गप्पच बसणार नाही. ठीक आहे, आणि वर्दी मिळाल्यानंतर मात्र पेढे खायला नक्की बोलवा, ठीक आहे. आणि प्रत्येक विद्यार्थ्याला वर्दी मिळणार असा कॉन्फिडन्स देते, तुम्हाला ह्या शुभेच्छा देते आणि बाप्पा चरणी तुमची तुमच्यासाठी हीच प्रार्थना करते की प्रत्येक विद्यार्थ्याला, माझ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मनापासून प्रयत्न करणाऱ्या माझ्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या अंगावर वर्दी असू दे. मित्रांनो, शब्दाची विभक्ती ओळखायची आहे, ठीक आहे. नाहीतर तुम्हाला असं वाटलं असेल मॅडमनी आपल्याला मित्रांनो म्हटलंय, बरोबर आहे. मी म्हणते ना विद्यार्थी मित्रांनो, तर असं नाहीये. मित्रांनो या शब्दाची काय ओळखायची आहे, विभक्ती ओळखायची आहे. आता बघा रे मित्रांनो केव्हा म्हणतो आपण एखाद्याला संबोधतो, हाक मारताना काय म्हणता, हाक मारणे. हाक मारणे म्हणजे काय, संबोधणे, बरोबर आहे ना. मग संबोधन या विभक्तीचा कारकार्थ काय आहे रे, हाक मारणे, ठीक आहे. याच्या कारकार्थामध्ये सांगितलेलं आहे की हाक मारणे आणि नो हा प्रत्यय लागतो. काय लागतो, नो हा प्रत्यय लागतो. तर जेव्हा मित्रांनो मी कोणाला तरी हाक मारताना, मी बघा ना, मी तुम्हाला असं म्हटलं मित्रांनो, म्हणजे तुम्हाला असं वाटतंय ना की मला म्हटलंय, म्हणजे जेव्हा आपण एखाद्याला संबोधून एखादा शब्द म्हणतो, हाक मारण्यासाठी एखादा शब्द म्हणतो, तेव्हा त्याला संबोधन विभक्ती असं म्हटलं जाते आणि संबोधन विभक्तीमध्ये नो हा प्रत्यय लागतो, ठीक आहे. समजतंय? म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, संबोधन. काय असणार आहे, संबोधन. अरे बापरे विद्यार्थी मित्रांनो, आपले प्रश्न इथे संपलेले आहे, ठीक आहे. गणेश विद्यार्थी मित्रांनो, आपले प्रश्न संपलेले आहेत. यानंतर आपण पुन्हा अशाच सेशन मध्ये भेटणार आहोत, त्या तेव्हा सुद्धा पोलीस भरतीचेच पीवायक्यू घेऊन येणार आणि सोबतच आपले काही टॉपिक राहून गेलेले आहेत. तसे तर भरपूर टॉपिक राहिलेले आहेत, पण तुमच्या पेपरच्या दृष्टीने जे महत्वाचे आहे आणि ज्याची तुम्हाला खरंच गरज आहे असे टॉपिक सुद्धा विश्लेषणासहित घेऊन येणार आहे, ठीक आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका छान व्हिडिओ सोबत, छान कंटेंट सोबत, छान पीवायक्यू सोबत, ठीक आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा, तुमचा अभ्यास छान करत राहा, छान पद्धतीने करत राहा. सोबतच जिद्दीला पेटून उठायचं आहे, एकदम पेटून उठायचं आहे, जोपर्यंत वर्दी चढणार नाही तोपर्यंत अभ्यास करायचा आहे, ठीक आहे. चला तर तुमच्या अभ्यासासाठी मनापासून बेस्ट लक. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि तुमचा रिस्पॉन्स अशाच पद्धतीनं छान पद्धतीनं मिळत राहू द्या. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.